बातमी राजकीय. कर्जतच्या जागेवरून आता वाद होऊ लागलेला आहे. कर्जतच्या जागेवरून राष्ट्रवादी शिवसेना आमने सामने आली आहे. तटकरे उद्या 288 ही जागा मागतील असा टोला इथले शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी लगावला आहे.
जे काही जागा वाटप आहे त्या जागा वाटपाच्या चर्चाच्या फेरी सुरू झालेली आहे, समाधानकारक त्या ठिकाणी आहे. आणि मी आज अधिकृतरित्या या ठिकाणी सांगतो की कर्जत खालापूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळायलाच पाहिजे असा आग्रह.
तटकरे साहेब काय बोलतात काय नाही त्या संदर्भात मी आज काय बोलणार नाही, कारण तो त्यांचा वैयक्तिक मत त्यांचं ते आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. 288 सीट पण मागतात, त्यामुळे ते 288 सीटवर पण लढू शकतात. ते त्यांच्या पार्टीचा निर्णय आहे, महायुतीचा निर्णय महायुतीचे नेते एकत्रपणे बसून घेतील.